जागतिक पर्यटन, प्रवास आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीचा उत्सव असलेला world travel and tourism carnival नुकताच I I B M संचालित जेट इंडिया कॉलेजच्या वतीने उत्साहात व यशस्वीरित्या आकुर्डी येथे पार पडला. या कार्निवलला पर्यटन क्षेत्रातील व्यावसायिक, उद्योजक, तज्ज्ञ तसेच विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त पद- प्रतिसाद लाभला. यावेळी एअर इंडिया एक्सप्रेसचे स्टेशन व्यवस्थापक सनी चोप्रा, पुणे इंडो बाह्य विमानतळ व्यवस्थापनाचे मनोज शर्मा, ethical travel professional association of इंडियाच्या उपाध्यक्ष श्वेता उंडरे, ट्रॅव्हल एजन्सीज असोसिएशन पुणेचे अध्यक्ष निलेश भन्साळी, जेट इंडिया कॉलेजच्या संचालिका शिरीन वस्तानी आदी मान्यवर उपस्थित होते. केम्ब्रिज ग्रुप ऑफ स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर धनंजय वर्णेकर यांचे बहुमूल्य सहकार्य या कार्निवलला लाभले. या कार्यक्रमामध्ये एकशे पन्नासहून अधिक शिक्षण संस्थांचे प्राचार्य सहभागी झाले होते. विविध देशांच्या पर्यटन स्थळांची माहिती, सेवा सुविधा आणि विशेष प्रवास पॅकेजेस एकाच ठिकाणी पाहण्याची संधी उपस्थितांना मिळाली. कार्निवलचे प्रमुख आकर्षण म्हणजे पस्तीस देशातील व भारतातील अकरा राज्यातील पर्यटन स्थळांची प्रतिकृती उभारण्यात आली आणि तिथे पर्यटन करण्याची माहिती देण्यात आली. कार्निवल दरम्यान पॅनल चर्चा आणि संवाद सत्रे उपक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये पर्यटन क्षेत्रातील नवे ट्रेंड्स, शाश्वत पर्यटन आणि नाविन्यपूर्ण पर्यटन संकल्पनांवर सखोल चर्चा झाली. या सत्रांमुळे विद्यार्थ्यांना खूप माहिती मिळाली. पर्यटकांसह कुटुंबे, व्यव विद्यार्थी आणि नवोदित प्रवासी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. रंगतदार सांस्कृतिक कार्यक्रमांनी कार्निवलला विशेष आकर्षण प्राप्त झाले आणि जागतिक एकात्मतेचा संदेश दिला.
नमस्कार, मी शिरीन वस्तानी, सीईओ, जेट इंडिया कॉलेज. आज अ, हमारा कार्यक्रम है Travel and World Travel and Tourism दोन हजार सव्वीस. हे कार्यक्रम आम्ही आता सतरा वर्ष झाले आम्ही हे कार्यक्रम करत आहे आणि ये कार्यक्रम का जो मेन उद्देश है, अ, जे मोटिव्ह आहे, हे खूप क्लिअर आहे की आपण आपले जे स्टुडंट्स आहे, आपले स्टुडंट्स ट्रॅव्हल अँड टुरिझम डिग्रीचे स्टुडंट्स आहे, डिप्लोमाचे स्टुडंट्स आहे, हे स्टुडंटला आपल्याला एक प्लॅटफॉर्म द्यायचा आहे. हे प्लॅटफॉर्मसाठी आपण हे एक कार्निवल ऍक्च्युली केलेले आहे आणि आपण खूप वर्षापासून करत आहे. हे कार्यक्रममध्ये ते वेगळं वेगळं मॉडेल्स तयार करत आहे वेगळं इंड कंट्रीजच्या. आता आज आमच्याकडे एक थर्टी फाईव्ह ते फॉर्टी पर्यंत डिफरंट डिफरंट कंट्रीज प्रेझेंट केलेले आहे आणि हे करायला स्टुडंट्सला दोन महिना लागत आहे, कारण it's a live model, म्हणजे एक लाईव्ह मॉडेल सारखा होत आहे हे. आणि हे मॉडेलमध्ये तुमची आयटनरी, म्हणजे तुम्हाला जर फॉर एक्झाम्पल अ, स्वित्झर्लंडला जायचं आहे, तर स्वित्झर्लंडला जायला काय तुम्हाला पाहिजे, आयटनरी काय आहे, कल्चर तिकडे काय आहे, हे सगळं तुम्हाला ते दाखवणार आहे. आणि इन अ लाईव्ह वे, म्हणजे you can actually feel it के तुम्ही स्वित्झर्लंडमध्ये आहे. अशा फॉर्टी कंट्रीजमध्ये तुम्ही स्वतःला ऍक्च्युली एक्सपिरियन्स करू शकते की तुम्ही तिकडे आहे. आणि हे छान प्रकारे स्टुडंट्सनी प्रेझेंट केले. आणि अ, हे करून आपल्याला एक प्रिन्सिपल्स, खूप प्रिन्सिपल्स होते महाराष्ट्राचे, ते आपल्याला खूप सपोर्ट केले. तर आपल्याला असं वाटते की प्रिन्सिपल आले तर आपला सत्कार पण अ, करायला आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तर एक तीन वर्षापासून आम्ही एज्युकेशन एक्सलन्स अवॉर्ड स्टार्ट केलेले आहे. हे सगळे प्रिन्सिपल्स जे आहे, जे खूप वर्षापासून इन एज्युकेशन फील्डमध्ये आहे, काहीतरी कॉन्ट्रीब्युशन दिलेले आहे मोठं, तर आपण ते सत्कार करत आहे. आज आपल्याकडे जवळजवळ एक एकशे पन्नास प्रिन्सिपल आलेले होते, फॅमिली सोबत आले, हे मला खूप अ, छान वाटले. आता मी रीड करू शकत नाही, पण खूप लांब अ, आले प्रिन्सिपल्स. आता मला एक प्रिन्सिपल भेटले आणि ती अ, म्हणजे विदर्भ, चाळीसगाव, हे सगळं प्रिन्सिपल खूप अ, लांबून आले. तर प्रिन्सिपलला धन्यवाद. हे कार्यक्रममध्ये आपल्याला every year D O T, Department of Tourism, Maharashtra Tourism Department, E T P A आणि माटो जे आहे आणि आपले अजून बरेचसे असोसिएशन, ट्रॅव्हलचे असोसिएशन जे आहे, टॅप, हे सगळे जे असोसिएशन आहे आपल्याला सपोर्ट करत आहे हे कार्यक्रमसाठी. ते सगळेच ऍक्च्युली चीफ गेस्ट आलेले होते आणि भरत लांगी सर, जे डेप्युटी डायरेक्टर आहे ऑफ महाराष्ट्र टुरिझम, ते सुद्धा आलेले होते आणि ते छान बोलले, महाराष्ट्राचं आपल्याला प्रमोशन करायचं आहे आणि काय छान अं, आहे बिस- अं, बघायला इन महाराष्ट्र, ते आपल्याला प्रमोट करायचं आहे. तर धन्यवाद अं, बोलते सगळं चीफ गेस्टला पण मी. आणि अं, हे कार्यक्रममध्ये आज जवळजवळ एक पाच हजार पर्यंत लोक व्हिजिट केलेले आहे. अजून आता एक साडेपाच वाजले आहे, तर सुद्धा आपल्याकडे हे फुटफॉल आहे. आणि नेक्स्ट इयर आम्ही अजून काहीतरी नवीन प्लॅनिंग, नवीन काहीतरी घेऊन येणारच आहे. धन्यवाद.
My name is Arushi Goyal और uh, मेरा इंस्टाग्राम पे पेज है कॉल्ड हंगरी क्रूजर्स और मेरा और मेरे हस्बैंड के नाम से है वो पेज, आरुषि एंड प्रखर. और बाय प्रोफेशन मैं एक पीडियाट्रिक डेंटिस्ट हूँ, मतलब बच्चों के दांतों की doctor, but now I am full time into travel content creation. और हम लोग इंडिया में और इंडिया के बाहर, like all over the world, बहुत सारी प्लेसेस एक्सप्लोर करते हैं और हमारे जो एक्सपीरियंसेस है वो अपने ऑडियंस के साथ डॉक्यूमेंट करते हैं. तो हमारे पेज पे आपको सारी इन्फॉर्मेशन मिल जाएगी, लाइक आपको कोई भी जगह जाना है, उससे रिलेटेड आपको उसकी itinerary, travel tips, places to explore, places to eat, places to stay, So everything you will find on our page.
I I B M और जेट इंडिया ने प्रोग्राम लिया, कैसे लगता है आपको ये जो कार्निवल?
So uh, ये प्रोग्राम मुझे बहुत अच्छा लगा, लाइक बहुत ही यूनिक फंक्शन है ये और इस टाइप का कुछ एक्सपीरियंस मैंने फर्स्ट टाइम किया है अपनी लाइफ में और मुझे बहुत अच्छा लगा सारे बच्चों को देख के, लाइक अलग अलग स्कूल से अलग अलग उन्होंने सारे स्टेट्स को रिप्रेजेंट किया इंडिया के and through their dances and their attires and everything. So I totally love the vibe. अभी मैं यहाँ पे स्टॉल्स एक्सप्लोर करने वाली हूँ, बट या काफ़ी अच्छा है ये.
नमस्कार, माझं नाव सानिका सर्वगोड. मी एक ॲक्टर इन्फ्लुएन्सर आहे. तर बेसिकली मी आहे सातारची, म्हणजे सांगलीची आहे. आणि इथं मला मी या आणि मोस्ट म्हणजे की मी या कॉलेजची स्टुडंट सुद्धा आहे. जेट इंडिया कॉलेजमध्ये मी दोन वर्ष मास्टर्स केले, त्यामुळं कॉलेजचा एक्सपिरियन्स मला दोन हजार तेवीसची स्टुडंट आहे मी.
कधी केलं होतं तुम्ही मास्टर?
सो मला ह्याचा खूप चांगला एक्सपिरियन्स आहे आणि कॉलेजचे सगळे टीचर्स असू दे, सगळे स्टुडंट असू दे, सगळे खूप छान आहेत. आणि अ, पहिली गोष्ट सांगायची म्हणजे कॉलेजमध्ये दोन वर्ष घालवल्यामुळं पर्सनली एक्सपिरियन्स असल्यामुळे मला अ, कॉलेजबद्दल खूप साऱ्या गोष्टी सांगायला पण आवडतील. आम्ही खूप अ, साऱ्या गोष्टी शिकलोय इथून आणि खूप मोठे पण झालोय. आता मी ऍक्टिंग वगैरे करतेच आहे, पण अ, जे कॉलेजकडून मला नॉलेज भेटले आणि आज मी या कॉलेजने मला इन्व्हाइट केले ॲज अ गेस्ट म्हणून, तर ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
शिरीन मॅडमचं कसं वाटतं फेस्टिवल कार्निवल?
अ, सिरीन अ, सिरीन मॅम तर ऑलवेज ग्रेट आहेत, कारण त्यांनी अ, एवढं मोठं कॉलेजही चालवतात आणि आम्हाला पण खूप त्यांनी इन्स्पायर केले की तुम्ही करिअरमध्ये अजून कोणत्या गोष्टी करू शकता. कारण आपण अ, कायमच करिअरला एका दृष्टिकोनातून बघतो की आपण डॉक्टर, इंजिनियर्स ह्या गोष्टी होऊ शकतो, पण आम्हाला एक अ, वेगळा वे दाखवणारे शिरीन मॅम आहेत की तुम्ही ट्रॅव्हल एजन्सी, ट्रॅव्हल ह्या गोष्टीमध्ये सुद्धा आपलं करिअर पाहू शकता आणि त्याच्यामध्ये एव्हिएशन, हॉस्पिटॅलिटी, एअर ट्रॅव्हल अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. So thank you so much Shirin ma'am. आणि
मी सुदामती बा अं, अंबरुषी लोखंडे, गणगे प्रशाला, त्रिवेणी नगर, कृष्णानगर या प्रशालेमधनं बोलत आहे. तर अ, आज मला ज्या jet India world travel and tourism carnival दोन हजार सव्वीस साठी या ठिकाणी बोलवलेलं आहे, त्याबद्दल या सर्व टीमचा मी प्रथम आभार मानते. आणि यांनी जो हा प्रोग्राम अरेंज केलेला आहे तो खूप छान प्रोग्राम आहे. अ, जे मॉडेल बनवलेले आहेत ते एवढे उत्कृष्ट मॉडेल बनवलेले आहेत, ते पाहून खूप सर्वांना म- जणू का काही त्या ठिकाणी पोहोचलोय आपण हा फील जाणवलेला आहे. तर शिक्षणाशिवाय माणसाला काही अ, किंमत नाही बघा. त्यासाठी एक मी शेर बोलते. धारेशिवाय किंमत नाही तलवारीच्या पात्याला, धारेशिवाय किंमत नाही तलवारीच्या पात्याला, तेलाशिवाय किंमत नाही समईच्या वातीला आणि शिक्षणाशिवाय किंमत नाही मानवाच्या जातीला. आलस्य कुतो विद्या अविद्यस्य कुतो धनम, अधनस्य कुतो मित्रम, अमित्रस्य कुतो सुखम. म्हणजे आपल्याला जर विद्या प्राप्त असेल तर आपण त्यातून भरपूर अचिव्हमेंट करू शकतो आणि ज्ञान हे सर्वात महत्वाचं आहे. त्यामुळं असे वेगवेगळ्या ठिकाणची माहिती, तिथलं कल्चर, तिथली संस्कृती ही आपण जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि जेवढी आपण प्लेस फिरू किंवा पुस्तकं वाचू, पुस्तकामधनं माहिती मिळवू, याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये भरपूर अ, उपयोग होतो. त्यासाठी जेट इंडिया या कॉलेजनं हे जे कार्निवल ठेवलेलं आहे ते सर्वांच्या उपयोगासाठी आहे. स्वतःसाठी तर माणसं प्रत्येक जण करत असतं, पण इतरांसाठी करणारी लोक खूप बोटावर मोजण्या एवढी असतात आणि तीच असामान्य असतात, म्हणूनच त्यांना असामान्य म्हटलं जातं. खरंच हे जे प्रोग्राम ठेवलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं अं, मनापासून त्यांना धन्यवाद देत आहे. Okay, thank you.
I I B M group of institutes jet India इथे मी आज इन्व्हाइट केलेले आहे. मी प्रीती दबडे, P D S English Medium Secondary School and Junior College, Akurdi, Pune इथली principal. Firstly, I would like to thank Shirin ma'am for giving opportunity to my students to present themselves on the stage. They performed their dance very well. Uh, they got many claps. So I'm really thankful to uh, Shirin ma'am for giving this opportunity. Secondly, let's come to the students, those displayed the projects. The projects were very, very, very uh, innovative. They tried to uh, put those projects in a manner where the students will understand the countries. Generally, we are seeing state states, but they have shown countries as well. So though the students, those who have not visited the countries, they will also get to know the information about countries. Uh, not only they have displayed different uh, different uh, points to see uh, about those countries, but also their food also. So the students will get to know the, the food, the culture, uh, whatever activities are there, everything was covered by the students. Only the request is that if you can keep the feedback form so that we will be writing good things about this wonderful project. Thank you so much.